आधी तिकडे बघ, नंतर येताना परत
हे वाटा कसं आहे हो?
वीस रुपये वीस.
कारटी. आणि हे वांगी, वांगी पण वीस रुपये.
घेताय. वीस रुपये. कारले घेतेस काय? चांगलेच वाटतं.
घेऊया बघ, घे घे एक वाटा घे.
हा घेऊया.
चला टमाटे किलो तीस, किलो तीस रुपये, तीस रुपये किलो
हा घेऊ की हा घेऊ?
घे काकूस पण आहे बापू, दोन घे, काकूस पण हवेत.
टमाटे. कवळी कारले घे.
आई द्या, ठीक आहे.
एक वाटा घे.
अजून किती देऊ?
नको बस. इकडं काय घेते?
तिकडं काय आहे?
अजून काय आलं आहे? मिरची आहे, काकडी आहे, कोबी आहे. वांगी वीस रुपये, चाळीसला अर्धा किलो.
टमाटा कसं आहे तो?
टमाटा तीस रुपये किलो.
या मला सब लावलं ना ले
तुमचं वीस द्या, वीस.
काय घेऊया? टमाटा घेऊया
नव्वद झाले याचं.
कुठे?
नको टमाटर.
पन्नास आहे, मिरची वीस.
हां सत्तर.
चल आधी हे घे.
बाबा. चला चला चला, गर्दी आहे, जाम गर्दी आहे.
हे ताई, इतकं न्यायचं आहे आता घे.
सगळं काय आहे हे बघ इकडे फळा. पप्पूची पिशवी भरली पण ही काय अर्धी अर्धी झाली आहे, अजून भरपूर काय घ्यायचं आहे. आणि हे टमाटे कसे? टमाटे घे.
घेताय
हा टमाटे बघ. पण इथे सगळे वाट्यावर आहेत काय भाजी.
बघ काय तो तो घे.
पण टमाटे घेणार आहोत. एक घेऊया, चल एक घे.
हे घेऊया काय?
हा
हिरवे वाटताय.
हिरवे हिरवेच घे. हा
हा घे, घेऊ ना.
टमाटे. हा आणि वांगी पण घेऊया काय रे?
ही वांगी वीस.
हे सगळे वीसचेच वाटे आहेत का काकी?
हा वीस, सगळं वीस.
एकटाच घेतो. हा तुमची पिशवी एक नको एक्स्ट्रा.
कुठचे तुम्ही काकी?
आ
काकी पिशवी वाचवली, दोन तांबडे टाका अजून एक्स्ट्रा.
कुठच्या तुम्ही?
आम्ही मंगळवेढा,
कुठं? मंगळवेढा. अच्छा हा तिकडून
मंगळवेढा.
मंगळवेढा.
आणले काय?
रायाला इथंच आहे खारेपाटणात.
हा तिकडून आणलंय का भाजी वगैरे?
हा भाजी कोल्हापुरात आणतो.
अच्छा कोल्हापुरातून. ओके.
बस ना एकच.
सगळं काय घेतलं तू? ते घेतलं ना? ठीक आहे चालेल. वीस रुपये काका, वीस रुपये.
हा वीस रुपये वीस.
पैसे घ्या पैसे.
हे घ्या, हे घ्या.
किती? एकच वाटा.
एकच घेतला.
हां आणि इकडे आहे काय कुठपर्यंत आहे वाटतं रे बारक्या छोट्याशा रस्त्यात?
नाही ते बघ तिथं हे डाळ वगैरे आहे.
इकडे घेऊया, मागे पण आहे बघा इकडे सगळे.
ओ फुल घ्यायची बघ.
सुट्ट नाही की हो, दहा रुपये.
तर हा बाजार आहे ना, इकडून पुढपर्यंत पण आहे वाटतं. तिकडून पण काय माणसं येतात बाजार घेऊन. आणि इकडे हे सगळे आहेत, इकडे कपडे वगैरे आहेत, खोबरा आहे इकडं, लसूण, मसाले वगैरे.
हे सगळं इथंच घेतोय वाटतं बहुतेक.
आणि इकडे सगळं किराणा मालाचं आहे, दुकानच आहे वाटतं यांचं, पण इकडे त्याने आणलंय बाजारात.
इथं घे यांच्याकडे घे. तर इथे आम्हाला थोडंफार काय काय घ्यायचं आहे कडधान्यानी आणि नंतर आपण पुढे जाऊ, पुढे बघू. ए, इकडंच आहे की संपला वाटतं ना ते, काय माहीत नाही. तिकडं बघूया आपण, तिकडं माणसं अजून आहे तिकडे की तिकडेपर्यंतच आहे, काय आयडिया नाही मला.
आता इकडे पुढे गेल्यावर मंदिर लागेल.
बघूया नंतर तिकडं जाऊन. आणि हे इकडे एवढे सारे दुकान आहेत, सगळे कपडे वगैरे आहेत.
गरम काय
पहिल्यांदा आपण इकडे पावती करूया काय काय आहे. हा, तर आता या सगळ्या अर्धी आधीच पिशवी भरलेली आहे <laughs> आणि ही एवढी देणार त्याच्याकडं आणि वाटच लागणार. पण बघूया आपल्याला थोडंसं आता पुरं एक हे बघ फिरूच आहे.
हाय. हे ते पावतीत बघ हाय काय बरोबर. शॅम्पू टाकले.
वेट वेट. तर आता आपण एवढा बाजार घेतलेलो, हजार रुपयाचा सगळा झालाय आणि याच्याकडे पिशवी भरली आहे.
सोनाली.
ह्यो काय येत नाही. पुढं बघूया आपण कुठं कुठं. हे पकड जरा, चाललो मी तिकडे. तर आता बघूया पुढं कुठं या साईडला आहे बाजार, ते तिकडं बघून येते. पप्पू काय येत नाही आहे कारण भरपूर ओझं झालं आहे. माझ्याकडे पण आहे बॅग भरलेली पूर्ण. तर इकडे सगळे मसाले आहेत, इकडे सगळी प्लास्टिकची सगळी भांडी सगळं काय आहे.
इकडे या बघा, इकडे या बघा, कोणती वस्तू आली बघा, कोणती वस्तू आली बघा. या झटपट ते.
या साईडला भाजी आहे, काकडी, दोडका, भेंडी सगळं काय, कांदे बटाटे आहे तिकडे.
कांदा घ्या शंभरला सात किलो,
बटाटे कसे आहेत आणि?
शंभरला चार.
शंभरला चार, शंभरला सात किलो कांदे. सगळे प्लास्टिकची भांडी. इकडे आता पुन्हा हे का पार्किंग सगळ्या गाडी चालू झाली. एवढंच आहे वाटतं इकडं.
या भाजी वाटे वीस रुपये. हा, वीस रुपये घ्या, वीस रुपये घ्या.
वीस रुपये वाटे झालं, एवढाच आहे बा market झाला. तिकडं सगळं आता गाड्या पार्क करून ठेवलेल्या आहे. बस झाला, बस झाला. आता आपण पुढं जात नाही हो, कारण ऑलरेडी आपल्याकडं सगळा ओझा आहे बॅगेत. तर आणि आपण गाडी पार्क कुठे गेले ते तुम्हाला माहितीच असेल. इकडून इकडून पुन्हा आपण आता रिपोर्ट आणून जायचं आहे, त्यामुळं जाऊया आधी आपण फटाफट.
बोला तुम्ही इकडे आमच्या रे कांदे बटाटे स्वस्त लावला म्हणा.
हा काय कसं लावले बटाटे?
शंभरचे चार किलो कांदे पण बटाटे पण चौका चार.
आणि हा चांगलं आहे, चांगलं आहे. आम्ही मगाशीच घेतलं तिकडे येताना, म्हणून विचारलं नाही मग आता. चला, कुठचं तुम्ही?
फोंडा कणकवली फोंडा सरळ लाईन सावंतवाडी पर गोव्यापर्यंत.
फोंडा. हा काय, मग कुठे कुठे जाता तुम्ही बाजारात?
हयो सगळे चांद्यापासून बांद्यापर्यंत.
<laughs> बरं आहे, बरं आहे. चला, तुमचं हे आहे का सगळं?
हो, आमचं सगळं
कुठचे तुम्ही काका?
कोल्हापूर. आम्ही
कोल्हापूरचे? अच्छा. हे सगळ्यांनी बघा प्लास्टिकचे सगळे आणलेत, सगळी काय सामान आहे छोटी मोठी.
या वीसचा लॉट आहे, शंभरला पाच आहे.
चल रे.
या वीसचा सेल आहे, शंभरला पाच आहे. या प्लॅटर नेल कटर, कपडा ब्रश, कपडा चिमटा, डांबर गोळी, बाटली कुंडी.
ती इथपर्यंतच आहे बाजार, कुठपर्यंत नाही आहे. आता या एवढा सगळा ओझा देऊन दिलेला आहे. चल आता
वीसचा लॉट आहे, शंभरला पाच आहे.
इकडे हे लोणची पण आहे तपू.
काय हे काय घेतायस तळायचा?
कसं आहे तो हे लोणचीने?
लोणचा वीस रुपये, नळी कुरकुरे दहा रुपये, पापड दहा रुपये, वीस रुपये.
अच्छा,
हे पण दा
हा दहा दहा तुमचाही घ्या दहा रुपये.
काही घेऊन टाक.
काय काय घेऊया आपण? घेऊया काय रे?
मस्त पैकी स्पेशल माल असा स्पेशल.
पैसे आहेत सुट्टे?
बघूया. कुठचं तुम्ही काका?
मी घोडक्याचा मोठा, कुडाळ तालुक्यात.
हा
कुडाळला
हा कुडाळ तालुका कुडाळ लागता, कण कणकवली जवळ.
इकडलंच कणकम.
आता रवतंय कणकवली.
हा बरं आहे, चांगलं आहे.
हा
सीमेवर.
आंब्याचं लोणचं.
हा हा
शिमे हे आपण दोन घेऊया,
आम्ही पण सीमेवरचे.
लोणचा वीस रुपये, आंब्याचा मिक्स मिरची, गोड आंबा, गोड लिंबू, आवळा, कारला.
हे दोन घेऊया. आंब्याचं द्या. आणि हे कसे आहेत हो?
हा हे दहा रुपये पास्ता,
या या पाच तास दे.
तुम्ही युट्यूबला येणार हो
वीस रुपये लोणचा.
काका?
तेच ते आता घेतात एका इकडं
युट्यूबला येणार तुम्ही?
हा
ग्राहक.
हा
चालत चालत.
<laughs> चला चल पकड रे,
हा
घे तुझ्या बॅगेत. हा
पकड हातात पकड. तुम्ही काय भाजी आणलं काय?
हा
हा तुम्ही कुठचे आहे?
कधी येताल आता? आराम दे मरू दे.
कुठून आला तुम्ही?
हो
बावडा.
बावड्यावरून. अच्छा, इकडं यांनी पण आणलेत मस्त वाटे.
ना माझ्या सीमेचा जिल्ह्याचा होता, माझं नाही बोल.
अच्छा
हा
हा ए काय घेतलं तू?
ठीक आहे,
पैसे दे ना.
दिले पैसे.
होय हो.
अच्छा ठीक आहे, चालेल. चला येतो काका.
हा येवा येवा.
हा आम्ही रेल्वे स्टेशन, राजा राजापूर रेल्वे स्टेशनच्या इथे.
तुमचं गाव कुठलं? राजापूर. हा
हा हा सगळं वाट्यावर लावून ठेवलेल्या आहेत भाज्या अगदी. फुलं पण आहेत बघा इकडे, ते पण वाट्यावरच आहेत फुलं पण.
पेपर घ्या, लोकमत घ्या, सकाळी घ्या.
आपला सगळा घेऊन झालाय बाजार, बाजारात सगळा. आता आपण चाललोय बाहेर, बाजाराच्या बाहेर तिकडं. आता तर इकडून इकडून आपण आलो आणि इकडे हे सगळं बाजार घेतलं ना. तर इकडे बघूया, इथे सगळे मच्छी मच्छी आहे वाटतं इकडे, सुकी मच्छी सगळ्या,
जगल्यावातलं आमका पण आणा.
सगळ्या मच्छ्याच आहेत. गोलंबा कसे आहेत हो हे?
शंभरला पाव आहे,
आणि हे सेम.
ते एकशे वीस ला पाव आहे.
अच्छा, हे वेगळ्या प्रकारचे आहेत.
काय ते?
सुकी म्हणजे सगळं गोलंबा आहे, बोंबील. चला पुढे बघूया. आपणास काही मच्छी वगैरे घ्यायची नाही आहे, बघूया तरी पुढे काय आहे ते.
इकडे मला वाटतं मच्छीचं आहे. तर तुम्ही काय बाजार घ्यायला आलात की इकडे दुकानात आहे? दुकान आहे तुमचं?
हे आमच्या मालकाचं दुकान, या मालकासंग बात करा.
हा काय, कुठचे तुम्ही?
आम्ही उंबरठ्याचे.
हा चला इकडे बघू काय काय. इकडे सगळे चिकन वगैरे सगळं काय आहे. कोंबड्या आहे तिकडे, चिकन मटन आणि मच्छीच आहे वाटते इकडे सगळी. ते गावठी कोंबड्या आहेत. तुमचं आहे काय? कसं आहे कोंबड्या या? गावठी आहेत ना सगळ्या वरच्या?
ते गावठी तीनशे रुपये किलो आहे.
आणि खाली इकडे
ते गा- इंग्लिश दोनशे रुपये नग आहे.
हां गावठी कोंबड्या पण आहेत बघा यांच्याकडे मस्त. आणि इकडे या साईडला मच्छी आहे, ओली मच्छी.
माहिती.
हे कोणतं आहे मच्छी हो?
बागडे हा नालवा आहे.
ते कोणतं?
हे बागडे, हे नालवा आहे.
हलवा.
हे नालवा आहे.
हा वागळा कापतोय. चला चला दोन मिनिट, थोडं मला साईडला द्या, साईडला. इकडे पण मच्छी आहे बघा वाट्यावर. त्यांच्याकडे खूप मोठी मोठी मच्छी आहे. ही कोणती मच्छी आहे हो?
कुपाय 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 चरय आहे, चरय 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 करलीसारखा असतो काटेरा.
हा आणि तो काय चरई. हा काय थोडे मोठ्या मोठ्या मच्छी आहेत बघा यांच्याकडे, सगळं वाट्यावर ठेवलेलं आहे लावून. वा मस्त आहे, ताजी ताजी आहे. चला तर आपण आलो होतो इकडे मच्छी market ला. ओल्या सगळ्या मच्छ ओली मच्छी इकडे आतमध्ये आहे आणि चिकन म्हणजे मटन पण आहे वाटतं. मटन दिसलं नाही मला, पण चिकन आणि ओली मच्छी आहे. आपण काय घेतलं नाही काही नाही. तर चला जाऊया आपण. आणि इकडे मध्ये इथे येताना वाटेत सगळ्या सुक्या मच्छी होत्या. हे काय इकडे पण सगळ्या बाजार आहे भरलेला. आवळे पण आहेत, मोठे आहेत रे. आवळे कसे दिले काका?
आवळे पन्नासला अर्धा किलो.
पन्नासला अर्धा किलो. ते कुठले आवळे मोठे आहेत आहे काय ते?
सव्वा किलो आहे.
होय, मोर आवला हो.
मोर मोर आवळं
सव्वा किलो आहे.
तुरटच लागलं ना तसं पण.
हा, पण चांगला असतो ना, घे अर्धा किलो.
नको चल चल चल, ओझा झालाय बाबू लय लवकर.
होय, माप आहे पहिले तेवढं चांगला नाही ते झाले.
तर आता आपण आलो होतो गाडीच्या इकडे, कारण भरपूर सामान घेतलं आम्ही आणि ते भरपूर वजा झाला. मग वजा घेऊन सगळं आता चालणं पण ह्या शक्य होत नव्हतं, इतका वजा होता सगळा बॅगेत. आता आपण चालले पुन्हा रिपो रिपोर्ट आणूसाठी, कारण आपण दाखवतो मी किती लांब आहे ते तिकडून.
तिकडून पुन्हा या साईडला जायचं आपल्याला, लेफ्ट साईडला. बाबा जाम ऊन लागतंय रे, आणि ह्याच्यात
ऊन काय या लागतंय ऊन?
नाही लागत आहे.
मग
चला तर इकडून आल्यावरती या साईडला बा market आहे आपला खारेपाटणचा, आणि इकडून आपल्याला या साईडला जायचं आहे. या साईडला पण काही आहेत दुकानं मार्केटमधली. इकडे काय बाजार नाही भरलेला आहे, ही दररोजचीच आहेत. बघ रे काहीतरी थंड थंड असा काहीतरी खाऊस.
काय घेता?
दिवाळीचं बघ कंदील पण लागले, सगळे फटाके वगैरे. आता गायब झाले माणसं. इकडे मंदिर आहे मस्त असं अगदी. हे कोणतं मंदिर आहे बाबू? हे कुठलं मंदिर आहे? हे बघ गोपाल कृष्ण मंदिर. आणि इकडे दुकानं वगैरे आहे.
रिक्षा बघ
दिवाळी आली आता, होईल दिवाळीचा इकडं सीझन चालू झाला आहे, त्यामुळे आता हे कंदील वगैरे सगळं काय आहे, डेकोरेशनचा काय फटाके वगैरे. हे बघा चालले पोरा घरी. इकडून आपल्याला अजून किती पाच मिनिटं तरी चालूच आहे ना. तर मम्मीचे रिपोर्ट्स वगैरे काढून झालेत आणि दोन तास लागले त्यासाठी, संध्याकाळ होत आणि. चला आता असे पटकन जाणार आता आपण कोंडियात. यात पुन्हा जावते संध्याकाळी आहे ना रे बाहेर. तर आता बघूया, चला जाऊया फटाफट, काहीतरी खाऊया रे बाबा, थंड खाऊया काहीतरी, भूक नाही लागले.
चल फास्ट चल ना आता.
जाम ऊन लागता पण आहे जाम. आताच आमचं काम झाला, दोन दोन तासांनी झाला काम असेल ते रिपोर्ट्स आले. आणि आता आम्ही आईस्क्रीम घेतलेलो आहे. आता पटकन जायचंय आपणास कोंडियात मामाकडं. तर आता आपण डायरेक्ट खारेपाटणातून इकडे आलोय कोंडियामध्ये, जिथं आपण सकाळी मम्मीचं ते चेक चेकअप वगैरे केलं ना, तिकडे जे रिपोर्ट्स वगैरे ते आहेत ते घेऊन आलोय. पप्पू गेले तिकडे घेऊन आणि मी आता गाडी येतच आहे. इकडे बघा हा आहे मुंबई गोवा हायवे. अजून आम्हाला मामाकडे जायचं आहे, अजून घरी गेलोच नाही. तर अशा प्रकारे पोचलो आता आपण मामाकडं. अजून गाडीतच आहोत, तर आता पार्क करतोय गाडी.
कुत्रा पण मोठे
चल, कुत्रा लागला बोमटूच आहे. जॅकीचं बरोबर अंदाज भारी आहे त्याचा, अगदी भारी घरी भारी ठेवलेलं आहे. जाड झालं रे आता तो. ए माझ्याकडे नको येऊ. मस्त झालंय ना आता. हे बारकं पण आहे, याचं नाव काय? काय नाही माझ्याकडं. चला हा मस्त मग कलर बिलर मारला तो जरा वेगळा वेगळा वाटता, कलरफुल. हा भात जोडत होती वाटतं इकडं. भात कापणे चालू झालंय, भात जोडून पण झालाय. बाकीची माणसं गेली.
झालं जेव करता.
भात जोडून पण झाला.
हे पाणी आणून देते. आहे ना, या बे पाणी घे.
हा घेतो घेतो.
इकडे जेवणाची सुरुवात झाली.
भात जोडूचं चालू आहे.
मम्मी उठली काय?
वळणं होय होय.
भावन बरा आहे तुमचा? आणि बसूया इकडे बघा आता मस्त आरामात बसले. भात जोडून झालाय मस्तपैकी अगदी. आणि घोळणं बघा दिसतच नसले बघा. ह्यो मोठा आहे मस्त ना अगदी. मशनीवर जोडला नाही ना याने, ऐसाच लगताय.
होय. हा येते.
इकडे काय शेतकऱ्याचं घर. चला येऊच्या आधी जेवस हे काय जेव तुम्ही अजून
आणि हे नाही ना भाकरी.
ए
काय?
काय मामी काय बाय
हम्म, मिरची तांबा
बेबी का गेला? बेबी
पाणी आणलं ताई.
काय आम्ही मस्त आता मी जेवतोय. मम्मी जरा आमच्या नरामले आहे.
एकटीच जोडला नाही एवढा. जोडत जोडला नसता तिने.
जोडला नसता त्यांना हा, पण तिथं जरा या झालाय म्हणून. बाबू बाबू का काय बोलत नाही?
बायूनी होता मी काय जोडत होतो.
कुठं चाललं तयारी करून? मग काय मी ऐकलोच नाही व्हिडिओच्या नादात.
बाळूनी बाबू दादा हे बायू होता.
बायोने गेली काय?
बाळू दादाने भात जोडून.
तर मस्त इकडे वाटाण्याची भाजी, कोशिंबीर, पिठी आणि भात आहे.
मिरका शेतात बघ काय हे घेऊन आलं तर
तर चला आता मस्त जेवण घेऊया
बारा बाय पंधराची आहे ती.
मग लय मोठी.
पटापट. तर आता आम्ही मगाशीच जेवलेलो, थोडा वेळ आश विश्रांती केलेलो आणि आता आम्ही चाललोय घरी. घरी म्हणजे डॉक्टरकडे पहिल्यांदा चाललोय, तिकडनंतर घरी जाऊ.
अगोदर राहू दे, त्याच्यात नको टाकू, मी ठेवते मग त्यांना मग सोय.
तर तर ह्यो कागद कागद आहे आणि अर्धा आम्ही योगा घेतलेलो आणि नेऊसाठी.
माका शिवाय काय मी यांच्याकडं ती फाटलेली पिशवी बघतोस ना.
आणि इकडे ही मामा आणि मामीनी ही सगळी. तर भात वारे होत होता या आणि मगाशी जोडून झाला. ती ही बा ही काय इकडे मशीन वगैरे आहे जोडूची. हीच ना ब्लूवाली ना? हा मामा ना ब्लूवाली ना ही वाली मशीन.
हा हो,
तर ही भात जोडूची मशीन आहे मामाची.
ती चक्की आहे ना, तिथे दाखवतो.
हां ती घरघंटी ना.
आणि म्हणते.
<laughs> तर ही बघा भात जोडूची मशीन ही मग अशी जोडून घेतला आणि मा मामाने आम्ही इकडे येऊ यायच्या अगोदरच आता भात वारत. तर आता आपण चाललोय मा इकडे डॉक्टराकडे. मम्मी चला आता चाललो आम्ही. जेवलेलो, थोडा वेळ आराम केलेलो. वाजलं चार. दे घेतले मी.
तू म्हणतो तू घे म्हणून.
अरे मी यात बोलतोय ना. तर चला आता जाऊया पहिल्यांदा डॉक्टराकडं आणि तिकडून घरी. पप्पू मागाशीच गेला होता भाड्यास, अजून काय आला नाही. आता आम्ही आलोय आपल्या मुंबई गोवा हायवेच्या इकडे. इकडे गोवा, या साईडला मुंबई.
इथं बघ बस हाय.
इकडे नाही गे पुढं, इथून आपल्याला खाली जायचं आहे
होय, पण इथं जा रोडाला
बस स्टॉपकडे, म्हणजे खाली तिकडं. तर चला जाऊया पटापट, बघूया काय टाइम होत आहे की आपलं काम होत आहे. मम्मी तर पूर्ण नवामली आहे
नरमले.
<laughs> बिचारी, कामा करताय जीवावर अगदी. ऊन बघा काय पडताय का. पाऊस तर एक जरा पण पावसाचं नामो निशाण नाही कुठं. बघा सगळं आकाश पूर्ण सगळा निवळच आहे.
आज चार पाच दिवस झाले, पाच दिवस झाले
हां, आमच्याकडे तर किती पाच सहा दिवस झाले असतील पाऊसच पडत नाही.
लोकांनी.
लोकांनी मस्त जोर धरला नाही भात कापूस. आमचा काय इतक्यात नाही होणार आहे ना.
आता ह्या ऊन पडला तर होईल चार पाच दिवसात.
हां, एस टी आली.
असं फाट्या फाट्या पडली.
तर आता आपण एस एस टी स्टॉपच्या इथे बसलोय. इकडे मम्मी आहे. तर डॉक्टरकडनं आलेलो, दाखवते हे सगळं. हे बघा रिपोर्ट वगैरे सगळा काय झाला, गोळ्या पण घेऊन झाल्या. हे बघा एवढा सगळा काय हाय मम्मीचा खाऊ. <laughs> आता बघ आराम करून सांगितलंय मी.
हम्म. उद्यापासून जाईन बघ भात कापून चांगला झाला तर.
का तर हायच.
हा नाही अजून आलेलो.
यांचा झाला तपासून.
तुमचा झाला जाऊ बाय, आधी काय ते गोळ्या व्यवस्थित घे बाय.
तर आता आपण जाऊ, पप्पू आता येईल घ्यायला. तर बाकी काही नाही, आता आपण हा ब्लॉग इथे संपूया आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्कीच सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.